नमस्कार, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, आम्ही आज आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत एक महत्त्वाची बातमी. महाराष्ट्राचा मानबिंदू तसंच आध्यात्मिक क्षेत्रातील भारतातील दोनपैकी एक असलेलं मंगळग्रह देवस्थान संदर्भातली बातमी. मंगळग्रह देवस्थान म्हटलं की आता राज्या राज्यातून लोक या ठिकाणी मांगलिक ग्रहाची शांतता करण्यासाठी या ठिकाणी येऊ लागलेले आहेत. मुंबई, पुणे, नाशिक, दिल्ली, चेन्नई, लखनौ, देशभरातून लोकांची आणि भक्तांची मंदियाळी आता या ठिकाणी बघायला मिळत आहे. अतिशय दुर्लक्षित असलेलं असं हे काही वर्षापूर्वीचं मंदिर आता वैभव संपूर्ण मंदिर झालं असून अतिशय भव्य दिव्य स्वरूपात या मंदिराचा विकास मंदिराचे अध्यक्ष दिगंबर महाले यांनी जीर्णोद्धारानंतर केला. मित्रांनो, या मंदिरासाठी महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाने नुकताच 5 कोटी रुपयाचा निधी विकास कामांसाठी जाहीर करून मंजूरसुद्धा केला. याच विकास कामांच्या उद्घाटनांच्या भूमिपूजनासंदर्भात काल जिल्ह्याचे खासदार उन्मेष पाटील, अमळनेर तालुक्याचे विधानसभेचे आमदार अनिल भाईदास पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. काल झालेल्या भूमिपूजन सोहळ्यामध्ये हेलिपॅडचं भूमिपूजन, सोलर पार्किंग सिस्टीमचं भूमिपूजन यासह विविध विकास कामांची भूमिपूजनं झाली. मित्रांनो, राज्यातील हे पहिलं मंदिर असं असणार आहे की ज्याचं स्वतःचं हेलिपॅड असणार आहे आणि भविष्यात या ठिकाणी पर्यटनाचा फार मोठा विकास या निमित्तानं होणार असून हेलिकॉप्टर सेवासुद्धा या ठिकाणी लवकरच सुरू करण्यात येणार आहे. उद्घाटनाच्या प्रसंगी भाजपचे खासदार उन्मेष पाटील आणि राष्ट्रवादीचे आमदार अनिल पाटील यांच्यात कलगीतुरासुद्धा बघायला मिळाला. तर दुसरीकडे याच कार्यक्रमाच्या वेळी अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती नोंदवून मंगळ ग्रहाच्या प्रती असलेली आपली सेवाभावी वृत्ती या ठिकाणी आपली उपस्थिती देऊन दाखल केली. माफ करा, आपली उपस्थिती देऊन आपलं जे कर्तव्य आहे ते पार पाडलं. चला तर बघूया या संदर्भातली बातमी. मित्रांनो, अजूनही जर आमचं चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सर्वात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
तुम्ही जर इथं हेलिपॅड तयार केलं तरी मी मुंबईहून नॉन कमर्शियल पद्धतीने तुम्हाला इथं सर्व्हिस प्रोव्हाइड करेल. त्याचप्रमाणे आपले नाशिकचे जे प्रोव्हायडर आहेत तेही आपल्या मंदिराचे कट्टर भक्त आहेत. त्यांनी सांगितलं की माझ्या परीने मी तुम्हाला पुरेपूर सहकार्य करेल. आणि त्या दोघांचं जे आम्हाला अभिवचन मिळालं त्याच्यातून एक इच्छा निर्माण झाली. आणि शिवाय आपला नेहमीच प्रयत्न असतो की इतरांपेक्षा वेगळं आणि एकमेव. आजही आपण या निमित्ताने ती एक आपली इच्छा पूर्ण केलेली आहे. मी आदरणीय अनिल दादांना विनंती करतो की
खानदेशातील नव्हे तर देशातील अतिप्राचीन, अतिजागृत की ज्याच्या माध्यमातून अनेक भक्त भाविकांना त्या ठिकाणी जीवनामध्ये शांती आणि असलेलं मांगलिक दूर करण्याचं त्या ठिकाणी पावित्र्य या खानदेशातल्या अमळनेरच्या या मंगळग्रह मंदिरामध्ये आहे. आणि म्हणून मंगळग्रह सेवा संस्थेच्या वतीनं महाराष्ट्र शासनाला जो प्रस्ताव सादर होता, पर्यटन मंत्री लोढाजींनी आमचे देवेंद्रजी, गिरीश भाऊ, आमचे स्थानिक सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या विनंतीवरून संस्थेच्या या अथक परिश्रमातून आज या ठिकाणी 5 कोटीच्या कामाचा शुभारंभ होतोय. आणि या ऐतिहासिक क्षणाचे आम्हाला खासदाराच्या पलीकडे जाऊन एक खानदेशाचा सुपुत्र या नात्याने आम्हाला सगळ्यांना साक्षीदार होता येतोय, हे भाग्य आज या ठिकाणी आहे.
दादा, राजकीय शेरेबाजी पाहायला मिळाली या कार्यक्रमामध्ये.
ते खरं आहे, या ठिकाणचे स्थानिक आमदार हे राष्ट्रवादीचे प्रतोद आहेत आणि राष्ट्रवादीच्या घड्याळाचे काटे सध्या आपण बघतोय ते काही ठिकाणावर नाही. आणि त्यांनी सांगितलं की आमदार असताना मी मंगळग्रहाला साकडं घातलं आणि म्हणून त्यांना म्हटलं आज आले तर आता साकडं घाला, तुमचे किमान काटे तरी ठिकाणावर चालतील. अशा पद्धतीने एक मला असं वाटतं की या ठिकाणी मार्मिक अशा टोलेबाजी झाली.
त्यांनी म्हटलंय भाजप तुमच्यावरती अन्याय होतोय आणि आगामी काळात तुम्ही खासदार व्हाल, पण ते काट्यांच्या भरोश्यावरती
आणि ते त्यांच्या स्वतःच्या स्वानुभवातून कथन करत असतात. ते पूर्वग्रही भाजपाचे होते. मी त्यांना सांगितलं उलट की घड्याळाचे काटे आता त्या ठिकाणी बिघडले, तुमची तरी वाट नीट करून घ्या. त्यामुळे मला असं वाटतं की एकंदरीत या परिस्थितीमध्ये देशाला सक्षम नेतृत्व देणारे मोदीजी, राज्यात देखील भाजपा स्टेबल गव्हर्नमेंट देऊ शकते आणि या स्थितीमध्ये भाजपा आणि भारत देवधर्म आज मंगळग्रहाचं काम आहे. यासाठी कार्यकर्ता या नात्यानं आम्ही खंबीर आणि स्थिर आहोत, आम्ही त्या ठिकाणी भानावर आहोत. त्यामुळे आमच्या या सगळ्या विचाराला पुढे नेत असताना स्वार्थापोटी इकडे तिकडे ब्लॅकमेल आपण बघतोय, जे काही प्रकार चालू आहे राजकारणात ते जनतेला आणि महाराष्ट्राला अपेक्षित नाही आहे. महाराष्ट्राचे प्रश्न वेगळे, त्या प्रश्नाला प्राधान्य देणं गरजेचं आहे. तरुणांचा रोजगाराचा असेल, आपण बघतोय यावेळी होणारी गारपीट असेल, राजकारणाच्या भोवती जे काही सध्या वातावरण चालू आहे हे काही जनतेला त्या ठिकाणी मानवत नाही. आणि मला असं वाटतं की दादांनी देखील पूर्वग्रही भाजपाचे होते ते आणि त्यांना त्यांचे अनुभव वाईट आले असतील, त्यांच्या चुकांमुळे झाले असतील, पण ते मला खात्री आहे की माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला पक्षाने आमदार केलं, खासदार केलं आणि येणाऱ्या काळात देखील पक्षाच्या ध्येय धोरणासाठी आम्ही त्या ठिकाणी अहोरात्र मेहनत केली.
दादा, देवस्थानं पर्यटन केंद्र बनवून त्या माध्यमातून रोजगार निर्मितीचा प्रयत्न केला जातो असं तुम्ही म्हटलं.
दादा, अजित पवार साहेब.
मंगळ ग्रहाला सुद्धा आपण मोठं हेलिपॅड निधी मिळतोय काय?
ही अत्यंत अभिमानाची, गर्वाची बाब आहे की मगाशी आमचे महाले सर, या मंदिराचे मंगळग्रहाचे ट्रस्टी यांनी सांगितलं की खाजगी हेलिपॅड असणारं उत्तर महाराष्ट्रातलं नव्हे तर महाराष्ट्रातल्या असणाऱ्या एक दोन संस्थांपैकी आता आमचं मंगळग्रह त्या ठिकाणी होतंय. आणि या मंगळग्रहाच्या मंदिराच्या आणि या अध्यात्माच्या केंद्राच्या माध्यमातून अध्यात्मासोबत पंतप्रधानांच्या संकल्पनेनुसार पर्यटनातून रोजगार कसा आपल्याला उपलब्ध करता येईल आणि या ठिकाणी आपण बघतोय हजारो नाही तर लाखो भाविक त्या ठिकाणी, ती संख्या करोडोपर्यंत जाईल अशा पद्धतीने या अध्यात्माचं केंद्र मंगळग्रह पुढे येत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ही संधी आम्ही घेता अध्यात्मातून मनशांती होत असताना पर्यटनातून रोजगार कसा मिळेल त्या दृष्टीने 5 कोटीचा सचिव समितीपुढचा प्रस्ताव तात्काळ शीघ्रगतीने 3 महिन्याच्या आत याला मान्यता मिळाली आणि पुढच्या काळात देखील अजून जी जी काही गरज असेल त्यासाठी निधी उपलब्ध करून या मंगळग्रहाच्या माध्यमातून आपल्याला पर्यटनाच्या संधी कशा उपलब्ध करता येईल ते देखील प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करू.
दादा, राजकीय प्रश्न आहे. दादा, अजितदादा पवार हे भाजपमध्ये येतील आणि मुख्यमंत्री होतील अशा पद्धतीने चर्चा सुरू आहे आणि या चर्चांनंतर आता आज तुम्ही पुन्हा राष्ट्रवादीचे आमदार असतील, तुम्ही स्वतः असतील, भाजपचे आमदार असतील, एकत्र दिसून आले, तर भविष्यातले काही संकेत आहेत का दादा हे?
नाही, ह्या घडामोडी ज्या सुरू आहेत आणि हा कार्यक्रम नियोजित होता, तो योगायोग असं काही नियोजित नव्हतं. पण मला असं वाटतं की या ज्या गोष्टी आहेत वरच्या पातळीवरच्या, आमच्या कोर कमिटीच्या लेवलच्या, त्या बाबतीत मी बोलणं उचित होणार नाही किंवा ते उचित किंवा ते योग्य पण नाही. पण एक नक्की आहे की या सगळ्या घडामोडीमध्ये आज राष्ट्रवादीच्या माध्यमातून जे काही प्रकार त्या ठिकाणी सुरू आहे त्याला मला असं वाटतं की भावनेच्या पलीकडे जाऊन शाश्वत विषयांना प्रायोरिटी दिली गेली पाहिजे. राज्याच्या विषयांना ज्या पद्धतीने मी मगाशी बोललो, गारपिटीने, वादळाने, अवेळी पावसाने भरकटणारा शेतकरी, मग सत्ताधारी पक्ष म्हणून आम्ही असो किंवा विरोधी पक्ष म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आवाज उठवणं असो, मला असं वाटतं की ती भूमिका महत्वाची. निवडणुकीच्या वेळेस राजकारण करू ना आपण, पण मला असं वाटतं आता ही वेळ महाराष्ट्राच्या मुख्य प्रश्नांकडे गांभीर्याने त्या ठिकाणी देण्याची वेळ देण्याची बघण्याची आहे होता. या अर्थाने मी आमदारांना बोललो की मग इथे मंगळग्रहाला साकडं घाला, म्हणजे तुमचे काटे पण भानावर येतील.
आणि पर्यटन विभागाने या मंगळग्रह सेवा संस्थेला जे 4 कोटी 99 लाख रुपयांचा निधी दिला आहे, त्या निधीतून कार पार्किंग आणि त्या पार्किंगच्या शेडच्या वर सोलर पॅनल्स, त्याचप्रमाणे या ठिकाणी कॅफेटेरियाचं, की जो कुठल्याही देवस्थानामध्ये नसेल अशा प्रकारचा कॅफेटेरिया या ठिकाणी त्याचं निर्माण होणार आहे.
अरे राहू दे ना संजू, का बरं मागे मागे?
ही दोन भूमिपूजनसह देवस्थानाच्या मंगळग्रह सेवा संस्थेच्या निधीतून स्वतःचा असा हेलिपॅडचं आज भूमिपूजन झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या मालकीचं हेलिपॅड असलेलं हे एकमेव देवस्थान आहे, याचा आम्हाला निश्चितपणे खूप आनंद आणि अभिमान देखील आहे.
या डॉक्टर साहेब.
त्याचा निधी आज रिलीज झालेला आहे. मला फार आनंद होतोय की या मंगळ मंदिराचं सुशोभीकरण करणे आणि विकासामध्ये 5 कोटीचा भर जो आलेला आहे, त्याच्यामध्ये मी मनापासून सरकारचे आभार मानतो.
तर राजकीय प्रश्न आहे. शरद पवारांचा राजीनामा मागे घेतल्याची चर्चा सध्या थांबली आहे की ते राजीनामा घेणार आहेत आता, त्यांनी काल जाहीर पण केलं तसं. पण दुसरीकडे अजित पवार यांच्या मुख्यमंत्रीपदाची जी चर्चा आहे ते अजून पण सुरू आहे आणि त्याच्यामुळे राज्यात असं अजित पवारांचा गट किंवा त्यांच्यासोबत जाणारे आमदार यांच्याबद्दल पण चर्चा सुरू झाली आहे. नेमकं तुम्ही कोणत्या बाजूने आहे दादा?
हे अजित पवारांबरोबर जाणारी चर्चा ही मीडियामध्ये मी ऐकतोय, पण प्रत्यक्ष ना अजितदादा आजपर्यंत आमच्याशी बोललेले आहेत किंवा पक्षातला कुठलाही पदाधिकारी किंवा अध्यक्ष किंवा राष्ट्रीय अध्यक्ष यांच्यापैकी कोणीही आमच्याशी अशी चर्चा केलेली नाही, आम्ही इकडे जावं का तिकडे जावं. त्यामुळे हा प्रश्नच उद्भवत नाही की अजितदादा कुठे जातील आणि त्यांच्याबरोबर आम्ही जावं किंवा नाही जावं. ज्यावेळी हा प्रश्न विचारला जाईल त्यावेळी पहिला सर्वप्रथम मी मीडियाला सांगायला येईल की मी कोणाबरोबर जाणार आहे. हे असा ताईंचा गट आणि दादांचा गट असं म्हणण्याची आवश्यकताच नाही. भविष्यामध्ये एकत्र काम करण्याचा ज्यावेळा सगळ्या पक्षश्रेष्ठींनी निर्णय घेतलेला आहे, त्यावेळा ताई ताईंच्या स्तरावरचं काम करतात. ते देशभर फिरू शकतात, फिरतात, राज्यभर ताई स्वतः फिरतात. अजितदादा राज्याची प्रामुख्याने जबाबदारी जयंत पाटील साहेबांबरोबर प्रामुख्याने सांभाळण्याचं काम करतात. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की ताईंचा गट वेगळा पडला, दादांचा गट वेगळा केला. मला तरी असं वाटत नाही की कुठला गट वेगळा आहे असं. काय काय
पवार साहेब जर का राष्ट्रवादीचा अध्यक्षपदावरनं गेले असते तर राष्ट्रवादी काँग्रेसला काय फरक पडला असता?
नाही, एक दोन गोष्टी होत्या. पवार साहेबांनी प्रामुख्याने जी मागणी सगळ्या कार्यकर्त्यांसमोर ठेवली, त्यांचं म्हणणं जे ठेवलं, प्रामुख्याने त्यांचं वय आणि महाराष्ट्रभर आणि देशभर जे दौरे करायचे असतात त्या दौऱ्यांसाठी लागणारा वेळ, हा त्यांचा दृष्टिकोन कदाचित असू शकतो. पण सर्व पक्षातल्या सर्व नेत्यांकडनं, कार्यकर्त्यांकडनं, आमदारांकडनं, खासदारांकडनं त्यांना आग्रह केला गेला आणि राष्ट्रवादीचं राष्ट्रीय अध्यक्षपद त्यांनीच भूषवावं. ते जर का पक्षातून बाहेर गेले किंवा पक्षातून काम करण्याच्या ऐवजी थोडं साईडला गेले आणि दुसऱ्यावर जबाबदारी दिली असती तर कदाचित मला असं वाटतं की अजून राष्ट्रवादी पक्षाला जास्त बळ मिळालं असतं.